एक चार वर्षाच्या लहान बाळावरती अत्याचार करून या नरधामानं त्याचा मर्डर केला. म्हणून मी आपल्याला इथं वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, सगळ्या पक्षात सर्व समाजाचे, अमुक एका समाजात घडलं, अमुक एका समाजाच्या माणसानं केलं हे म्हणण्यापेक्षा ही संपूर्ण मानव जातीला काळीम फासणारी घटना. आज उमदी पोलीस स्टेशन हे बिहार आहे. काय करतात पोलीस तिथले? एखाद्या नरधामाचं हे धाडस करायचं, धाडस त्या भागात होत आहे कसं? उमदी हे बिहार आहे. एस पी साहेबांना आमची विनंती आहे, तिथं खमके अधिकारी द्या, जे गुन्हेगार आहेत त्यांची शहानिशा मुळासकट उपसून काढा. आज जर पोलिसांनी तिथं अगोदर दक्षता असती, वचक असता, ही घटनाच घडली नसती. आणि म्हणून माझी विनंती आहे प्रशासनाला, आज आमचे मित्र संजय कांबळ्यांनी बोलले की इथं जेवढे हायस्कूल आहेत, कॉलेज आहेत, तुम्ही भरताना किंवा सुटताना बघा तिथं काय अवस्था आहे. सर्व पक्षाच्या नेत्यांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी ही जी नालायक प्रवृत्ती आहे ही ओवाळून टाकलेली तिथं या आमच्या लहान मुलींना जो त्रास देत आहेत, या पोलीस स्टेशनचे कोळेकर साहेब एक खमके अधिकारी आहेत. डीवायएसपी अतिशय खमक्या सुनील साळुंके साहेब, तुम्ही परता पिता फरता फिरता पथक ठेवा आणि जत शहरात देखील जे चाललेलं हे कृत्य आहे हे कुठंतरी थांबवा, त्याच्यावरती गुन्हे दाखल करा. कुठल्या पार्टीचा, कुठल्या समाजाचा हे न बघता अशा माणसाचे हातपाय मोडून काढायचं काम या पोलीस प्रशासनानं करावं. काल जी घटना घडली अतिशय दुर्दैव आहे. तुमच्या आमच्या सर्वांच्या घरात ही घटना घडलेली आहे असं मी वैयक्तिक मानतो. या तालुक्यातले तमाम वकील जे असतील ते वकिलांना माझी विनंती आहे, सांगली जिल्ह्यातल्या सर्व वकिलांची विनंती आहे वकिलांना, या नरधामाचं कुणीही वकीलपत्र घेऊ नका. अशा घटनेचा जो हे प्रकार करणारी माणसं आहेत या जिल्ह्यातल्या वकिलांनी त्याचं कुणीही वकीलपत्र घेता कामा नये, हे सर्व वकील मंडळींना आमची विनंती आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करेन, कुठल्या धर्माचा, कुठल्या पंथाचा, कुठल्या जातीचा बाजूला सोडा, जे गुन्हेगार आहेत ते गुन्हेगारच आहेत. अशा गुन्हेगारांचं मूळ उपसून काढण्याचं काम पोलीस निश्चितपणानं करतील, त्या मंडळींना आपण सपोर्ट करूया. अमक्या पार्टीचा, तमक्या पार्टीचा, अमक्या जातीचा, तमक्या जातीचा, अरे जात पार्टी ठेवू तिकडे घरात नेऊन. इथं समाजावरती जो अन्याय चाललाय, आज मुली कॉलेजला हायस्कूलला जायला तयार नाहीत. आज जतमध्ये तुम्ही सर्व मंडळी जतमध्ये बघा काय अवस्था आहे हायस्कूलच्या समोर. शाळा भरताना किंवा सुटताना आणि अशा नालायक माणसांना पाठीशी घालण्याचं काम या आता शहरातल्या तमाम कुठल्याही समाजाच्या माणसानं किंवा कुठल्या पार्टीच्या कार्यकर्त्यानं करू नये, मी त्यांना विनंती आहे. ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. ज्या घरात ही घटना घडली अतिशय दुर्दैवी आहे. अशा नरधामाला फाशी तर निश्चित होईल, झालीच पाहिजे. बऱ्याच आमच्या वक्त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना जागेवर अमुक केलं तमुक केलं, पण आता ती वेळ निघून गेलेली आहे. त्या त्या वेळेला ज्या घटना घडायला पाहिजे त्या घडलेली नाही. आपण कायदा निश्चितपणानं आपल्या बाजूला आहे, निश्चितपणानं त्याला फाशी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जसं या बलात्काराच्या बाबतीत केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, यांनी कायदा करायला पाहिजे. जसं बाहेरच्या राज्यात जगात जर असं काय झालं त्याला भर चौकातून गोळ्या घालतात, असा कायदा आपल्या या महाराष्ट्रातही होणं गरजेचं आहे. महाराष्ट्राचं नव्हे तर या देशात होणं गरजेचं आहे. म्हणजे कुणाचा कुणाच्या जवळचा कुणाच्या लांबचा न करता ज्यांनी हे कायदा हे मोडलेला आहे, ज्यांनी असले प्रकार केलेला आहे, असा माणूस ह्या जगात राहता कामा नये, ही प्रशासनाला आमची विनंती आहे. आज आपण फक्त त्यांना श्रद्धांजली वाह्याशिवाय दुसरं काही करू शकत नाही. या कुटुंबावर तेवढं मोठं संकट आलं, जी चिमु चिमुकली अजून बालवाडी शिकणारी चिमुकली, तिच्यावरती जर लैंगिक अत्याचार होत असेल तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या उमदी पोलीस स्टेशन मध्ये निर्माण झालेला आहे. एस पी साहेबांनी त्याचीही दखल घ्यावी आणि संबंधित जसा जतला एक खमक्या कोळेकर साहेबांच्या सारखा अधिकारी आणलाय तसा खमक्या अधिकारी तिथं आणा, कसे गुन्हे घडतात बघू. आज ही पहिलं उदाहरण, असे अनेक उदाहरण उमदीमध्ये झालेले आहेत. उमदीमधल्या ज्या भागातले लोक आहेत त्यांना माहित आहे तिथं बलात्कार होत आहेत, मर्डर होत आहेत, मिटवलं जात आहे आणि त्यामुळं गुन्हेगारांना त्याचा वाव चढलाय, संधी मिळायला त्यांना वाटतंय काय जरी आम्ही केलो तरी तालुक्यातली या पूर्व भागातली माणसं आमच्या पाठीशी आहेत, ती माणसं आम्हाला या केसमधनं सोडवत आहेत. कृपा करून पोलिसांना आमची विनंती आहे तिथल्या अधिकाऱ्याला, असं ज्या घटना घडत्यात त्या जागच्या जागी मोडून काढण्याचं काम आपण निदान आतापर्यंत केलं, या पुढच्या काळात तर करावं अशी मी विनंती करतो. या चिमुकलीला जत शहराच्या वतीनं श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.